नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे यांच्या मिरज शहर तसेच पूर्व भागात गणेश मंडळांना भेटी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेवदादा दबडे यांनी मिरज पूर्व भागातील व शहरी भागातील गणेश मंडळांना भेटी दिल्या. यावेळी त्यांच्या हस्ते श्री गणरायाची आरती करण्यात आली. पक्षाचे विधान परिषद सदस्य आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातर्फे संपर्क वाढविला असून गणेशोत्सवाच्या निमित्तानेही ते सर्वत्र भेटी देत आहेत. गणेश मंडळांना भेटी देण्याबरोबरच गावोगावी ग्रामस्थांच्या तसेच तरुण वर्गाच्या समस्या, प्रश्न याबाबतही संवाद साधला जात आहे. पक्षाचे ध्येय धोरणे प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्यांना सांगत असून मंडळांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पूर्व भागातील अनेक गणेश मंडळातील कार्यकर्ते हे पक्षासोबत असल्याचे महादेवदादा दबडे यांनी सांगितले. राष्ट्रवादी पक्षाची ध्येय धोरणे तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेवदादा दबडे करत आहेत. तसेच सर्वसामान्यांसाठी योजनांचा लाभ मिळवून देणे, आरोग्य शिबिरे घेतली जात आहेत. राष्ट्रवादी पक्षाचे विचार सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचवत असून मिरज पूर्व भागातील राष्ट्रवादी पक्ष मजबूत असल्याचे महादेवदादा दबडे म्हणाले.